पाहूयात पुढची बातमी. राणेंना मंत्रिमंडळामध्ये राहण्याचा अधिकार नाही, Congress च्या अतुल लोंढे यांनी संताप व्यक्त केलेला आहे. राणेंना मंत्रिमंडळामध्ये राहायचा अधिकार नाही असं म्हणत Congress च्या अतुल लोंढे यांनी संताप व्यक्त केलाय. नितेश राणे यांना मंत्रिमंडळामध्ये राहण्याचा अधिकार नसल्याचं Congress चे अतुल लोंढे म्हणालेले आहेत. त्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. नेमकं यामागचं कारण अतुल लोंढे यांनी हा संताप व्यक्त केलेला आहे. नितेश राणे यांनी केरळला मिनी पाकिस्तान असं संबोधित केलं होतं आणि याचवरून Congress चे अतुल लोंढे यांनी संताप व्यक्त केलेला आहे. त्यांना मंत्रिमंडळामध्ये राहण्याचा अधिकार नसल्याचं अतुल लोंढे यांनी म्हटलंय.
आमच्या ह्या केरळमधल्या भावानी 12,000 आणले. खऱ्या अर्थाने मोठ्या संख्येने त्यांच्यासाठी टाळ्या मारा आणि त्यांचं अभिनंदन करा. 12,000 आमच्या हिंदू भगिनींनी त्यांच्या भगिनींचं आयुष्य तरी वाचवलंय, ते पण केरळ सारख्या राज्यामध्ये. अहो ते मिनी पाकिस्तानच आहे केरळ. म्हणूनच तो राहुल गांधी तिथे निवडून, आता त्यांची बहीण निवडून येते ना, सगळे अतिरेकीच त्यांना मतदान करतात. खरंच आहे, विचारा, ते काय अतिरेकींना धरूनच हे लोक खासदार झालेले आहेत.
नितेश राणेसारख्या व्यक्तीकडनं अजून आपण दुसरी कुठली अपेक्षा करू शकतो? माझा प्रश्न देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी यांना आहे की ज्या संविधानाची एकात्मता आणि अखंडता राखण्याची शपथ घेऊन हा व्यक्ती मंत्री झाला आहे, तो जेव्हा केरळसारख्या प्रदेशला भारताच्या पाकिस्तान म्हणतो आणि जे लोक BJP ला मतदान न करता Congress ला मतदान करतात त्यांना आतंकवादी टेररिस्ट म्हणतो, त्याला मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार आहे.